हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी भाजी करून दाखवणार आहे. दुपारच्या जेवणासाठी काय करायचं, भाजीला काहीच नव्हतं, फक्त 2 वांगे होते, म्हणून मी वांगे आणि बटाटे आणि त्याच्यामध्ये वड्या टाकून भाजी कशी करायची अतिशय सिंपल पद्धतीने झणझणीत अशी आज तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर काय करायचं, बटाटे चिरून घेतलेले आहे आणि त्याला आपल्याला तेलामध्ये चांगले होऊ द्यायचे. तुम्ही तेलातून असे बटाटे करा, त्याची टेस्ट एकदम वेगळी आणि छान लागते खायला. आणि नंतर काय करायचं, वांगेसुद्धा आपल्याला तसेच तेलातून करून घ्यायचे आहे आणि वांगे झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये मी वडेसुद्धा त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे उडदाच्या डाळीच्या वड्या आहे, तुम्ही मुगाच्या डाळीच्या वड्यासुद्धा तशाच परतून घेऊ शकता. आता थोडं तेल टाकायचं आपल्याला, नंतर मोहरी टाकायची, जिरं टाकायचं. जिरं मोहरी झाल्यानंतर इथे मी वाटण केलेलं आहे, मिरची, अद्रक आणि लसूण याचं मी वाटण केलेलं आहे आणि ते वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक कांदा बारीक चिरलेला होता त्याचंसुद्धा वाटण त्याच्यातच केलं होतं. आणि नंतर काय करायचं, आपल्याला टमाटर टाकायचा आणि वडी टाकायची. तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे आणि आपले साधे मसाले टाकायचे, जे आपण तिखट, मीठ, हळद, धणे पावडर, मीठ सगळं टाकायचं आणि वांगे टाकायचे, बटाटे टाकायचे आणि गरम पाणी करून आपल्याला ही भाजी मंद आचेवर आपल्याला होऊ द्यायची आहे. आता त्याच्यासोबत मी तुम्हाला भाकरी करून दाखवणार आहे. भाकरीमध्ये मी गरम पाण्याचा यूज केलेला आहे. इथे मी थापूनच भाकरी करणार आहे आणि लाटून घ्यायचे आपल्याला आणि तवा गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला त्यावर टाकायचं आहे. आता तवा गरम करण्याच्या आधी इथे काय करायचं आपल्याला, लोखंडी तवा जर तुम्ही वापरत असाल ना त्यावर थोडंसं तेल लावायचं आणि नंतरच आपल्याला इथे भाकर टाकायची आहे. आणि पिठाची जी भाग असते ना ते वरून ठेवायची आणि त्याला आपल्याला पाणी हे लावायचं. दोन्ही बाजूने आपल्याला चांगली शेकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी भाकरी करत असते. पटपट अशा भाकरी केल्या की खूप छान लागतात आणि ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी अतिशय सुंदरही लागते आणि खूप टेस्टी लागते. आणि ही ज्वारीची भाकर अतिशय हलकी आहे, फुलकी आहे, खायलासुद्धा अतिशय चांगली आहे. तुम्ही रात्रीच्या वेळेला किंवा एक हप्त्यातून 1-2 वेळा तरी ज्वारीची भाकर आपल्या पोटामध्ये जायला हवी. ज्यांना शुगर आहे त्यांनी तर नक्की ही ज्वारीची भाकरी खायला हवी. आता मी जेवायला ताट वाढून घेत आहे. त्यामध्ये आलू वांगे आणि वड्याची भाजी आणि त्याच्यासोबत गरमागरम असा भात, भातासोबतसुद्धा छान लागते आणि नंतर त्यावर भाकर. कोणाला आवडते असं हे ताट जेवायला? असं जर तुम्ही एखाद्या वेळेस जर केलं ना, अतिशय सुंदर लागते खायला. आणि तुम्ही सांगू का, हॉटेलचं जेवण विसरून जाल जर तुम्ही अशा पद्धतीने जर जेवण केलं तर. त्याच्यासोबत मी दही ठेवलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला माझे चॅनल आवडत असेल, अजूनपर्यंत माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.